त्याची एक ब्रेकिंग न्यूज आपल्या हाती येते. parner तालुक्यातील पाडळी दर्या येथील शेतकरी संतोष पाराजी सोमवंशी या शेतकऱ्याचे दोन बोकड बिबट्याने ठार केलेत. रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास बिबट्याने गोठ्याची जाळी तोडत गोठ्यातील दोन बोकडांना ठार करून बिबट्या कोंबडा घेऊन पळालाय. शेळ्या कोंबड्यांचा ओरडण्याचा आवाज आल्यावर शेतकरी घराबाहेर आल्यावर पाहतात तर आपले दोन बोकड बिबट्याने मारले असून कोंबडा घेऊन पळाल्याचे समजले. घटना समजताच parner one विभागाचे वनपरिमंडळ अधिकारी NS Jadhav यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. शासनाच्या वतीने सदर शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळेल असे आश्वासन त्यांनी दिले. अशा अनेक घटना वारंवार पाडळी दर्या वडझिरे परिसरात घडत असून बिबट्याचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. यावेळी शेतकरी संतोष सोमवंशी यांनी काही प्रतिक्रिया दिली आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी महेश शिंगोटे यांनी. पाहुयात बातमी सविस्तर.
जाळी तोडून आला ना?
कसं हे इथं काय एवढं झालंय, तुझं काय चाललंय खाऊ खाऊ.
रक्त पिलं.
डास सापडा ना आम्हाला. मी गडबड होऊन डास कसा नाही, हे काय भानगड झाली?
तेवढीच जागा मोकळी केली.
केस उचका.
तिथून यायला जागा आहे, इथून यायला जागा आहे, इथून.
नाही नाही, तेवढी सदस्य आहे. मला काय म्हणते, तेवढीच जागा मोकळी कसं काय?
त्याला तेवढीच लई झाली.
<laughs>
नाही तर ते बरोबर लई आठवण आली.
तिथं काय, इथं तर फार मोकळं आहे, इकडं वाढण्याला लावलं तिथं.
नाही, त्याला तिथूनच मिळालं, त्याला काय करायचं. मी वनपरिमंडळ अधिकारी NS Jadhav, parner वनक्षेत्र कार्यालय म्हणून काम पाहत आहे. मला सकाळी संतोष सोमवंशी, राहणार पाडळी दर्या, यांचा भ्रमणध्वनीद्वारे माहिती कळाली की दोन बोकड या ठिकाणी मृत झाले आहेत. बिबट्याचा हल्ला झाल्याचं त्यांनी मला फोनवर सांगितलं. प्रत्यक्ष जशी घटनास्थळी येऊन मी पंचांसमेत व इतर ग्रामस्थांसमेत पाहणी केली तर दोन्ही बोकडांच्या मानेला बिबट वन्य प्राण्याने हल्ला केल्याचं दिसून आलं. तरी त्यांना शासनाच्या नियमाप्रमाणे सर्व कागदपत्रांची पूर्तता करून भरपाई देण्याचं निश्चितपणानं मी <clears throat> या ठिकाणी त्यांना सूचित करत आहे.
मी संतोष सोमवंशी, राहणारा पाडळी दर्या इथला शेतकरी असून पाठीमागचे हे माझं शेळ्यांचं शेड आहे आणि रात्री बिबट्याने माझ्या शेळ्यांवरती हल्ला केला आणि त्यातले माझे दोन बोकड त्याने मारून टाकले. तर ही सदर ही घटना मी सकाळी पाहिल्यानंतर मी वन खात्याच्या अधिकाऱ्यांना, जाधव साहेब आपले जे वेसदऱ्यांचे आहेत त्यांना ही मी सूचित केली आणि तत्परतेने ते सुद्धा येऊन इथे माझा पंचनामा त्यांनी व्यवस्थित केलेला आहे. तरी वन खात्याकडून मला ह्या दोन बोकडांची नुकसान भरपाई मिळावी याची मी इच्छा प्रकट करतो.
आणि वन खात्याने सदर बिबट्याचा काही बंदोबस्त लवकरात लवकर करावा ही आमच्या सगळ्या ह्या शेतकऱ्यांची मागणी राहील.